सोयगांव येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत संविधान मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न. ही बातमी आहे सोयगाव प्रतिनिधी प्रवीण तायडे यांच्याकडून. दिनांक 15 सप्टेंबर रोजी कौशल्य विकास विभागामार्फत राज्यातील 434 औद्योगिक प्रशिक्षण संस्था ITIमध्ये संविधान मंदिर लोकार्पण उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते आज दूरदृष्टी प्रणालीद्वारे संपन्न झाले. सोयगाव तालुक्यात औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथेही संविधान मंदिराच्या लोकार्पणानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सोयगाव येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे हा संविधान मंदिर सोहळा आयोजित करण्यात आला. या संविधान मंदिर सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून आलेले राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त उद्योजक तथा IMC सोयगावचे सदस्य इंद्रजित सिंह खस हे मान्यवर उपस्थित होते. तसेच जंगला गावाचे सरपंच व उपसरपंच व प्रतिष्ठित नागरिक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. संविधान मंदिर लोकार्पणानिमित्त इंद्रजित सिंह खस यांनी संविधानाचे महत्त्व व संविधानाबाबत सविस्तर माहिती दिली. संविधान समाजासाठी कसे आवश्यक आहे ते सांगितले. हा संविधान मंदिराचा सोहळा दिनांक 12, 13 व 14 सप्टेंबर या 3 दिवसात साजरा करण्यात आला. यात निबंध स्पर्धा, रांगोळी, प्रश्नमंजुषा, भाषण स्पर्धा इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले. या स्पर्धेत यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरणही करण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजक DM Bagul, SA Lokhande, NG Tandale, MM Nehte, PB Rawate, SB Ugale यांनी केले. या सोहळ्याचे प्रास्ताविक SB Ugale यांनी तर आभार DM Bagul यांनी मानले.